नमस्कार खव्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. मस्त अशी थंडी पडलेली आहे आणि छान लाल लाल अशा गाजर मार्केटमध्ये आलेले आहेत. तर गाजरला बघून आपल्याला एकच पदार्थ आठवतो, तो म्हणजे गाजरचा हलवा. चला तर मग असा गाजरचा हलवा फटाफट आणि टेस्टी कसा करायचा ते मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. साधारण अर्धा किलो गाजर मी इथे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला या गाजर आता सोलून घ्यायच्या आहेत. बघा, या पद्धतीने मी गाजर इथे सोलून घेतलेले आहेत आणि याचा छान असा किस करून घेणार आहे. मस्त किससुद्धा रेडी आहे. जाडसर असा किस मी इथे बनवला आहे. या जाडसर किस मुळे काय होतं आहे की आपल्या हलव्याला जो टेक्स्चर येतो तो खूप छान येतो. खूप बारीक जर आपण याचा किस केला तर आपल्याला गाजर लक्षात येणार नाही हलव्यामध्ये. चला तर मग पुढली प्रोसेस करायला घेऊया. आता आपल्याला एका कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. गाईचं तूप मी इथे यूज केलेलं आहे आणि इतकंच दोन चमचे तुपाला तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बघा, आता तूप थोडं मेल्ट झालं की त्यामध्येच आपण काजू आणि बदाम घालून घेणार आहोत. तर या पद्धतीने काजू आणि बदाम आपल्याला गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत आणि एकदा गोल्डन झाले की ते काढून घ्यायचे आहेत तुपामधून. तुम्हाला जर हलव्यामध्ये किशमिश आवडत असेल तर तुम्ही तोही घालू शकता, परंतु काजू आणि बदाम पूर्णपणे भाजून झाल्यावरती आपल्याला किसमिस नंतर ॲड करा करायचा आहे, कारण किसमिस हा फार लवकर तुपामध्ये फुलतो. आता काजू बदाम आपण रिमूव्ह केल्यानंतर आपण यामध्ये गाजरचा किस घालून घेतो आहोत आणि छान पद्धतीने तुपामध्ये तो रोस्ट करून घेणार आहोत. गाजर तुम्ही बघू शकता याचा कलर एकदम घातल्याबरोबरच चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. साधारण हा किस जो आहे तो पाच ते दहा मिनटं तरी परतवायचा आहे कढईमध्ये, नुसतं तुपामध्ये. त्याने काय होतं आहे की गाजरमधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते निघून जातं आणि तुम्हाला जो हलवा आहे, हलवा हा पदार्थ असा आहे आपण अगोदर करून ठेवतो गेस्ट येण्याच्या, तर तो टिकण्यासाठी खूप मदत होते. तर यानंतर आपण यामध्ये बाकी पदार्थ ॲड करणार आहोत. तर हा हलवा आपण दुधामध्ये शिजवून घेणार आहे. तर अर्धा किलो गाजरसाठी मी इथे अर्धा कप दूध यूज केलेलं आहे. तर थोडं थोडं दूध असं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. यामुळे काय होतं आहे की जर जास्त दूध आपल्याला या इथे वाटत असेल तर आपण ते अवॉइड करू शकतो. अगदी कमी दुधामध्येच हा हलवा शिजून तयार होतो. तुम्ही बघू शकता इथे मस्त आपला केशरी रंग आलेला आहे हलव्याला आणि छान लूज झालेले आहेत गाजर. तर आता या स्टेटमध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर किती घालायची ती एक बाऊल साखर यूज केलेली आहे. तुम्हाला जास्त गोड जर हलवा आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्तसुद्धा साखर यामध्ये घालू शकता.
बघा मस्त, तुम्ही पिठी साखरसुद्धा इथे यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बघा पूर्णपणे साखर इथे मेल्ट झाल्यावरती आपल्याला आणखी थोडा हलवा भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये आणखी पाणी सुटतं हलव्याला साखर घातल्यानंतर या पद्धतीने. आता यामध्ये मी खवा घालते आहे. तर साधारण पन्नास ग्रॅम फक्त मी इथे खवा घातलेला आहे. तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही इथे मस्त भरपूर अशी सायसुद्धा घालू शकता. साईनीसुद्धा छान अशी टेस्ट येते हलव्याला आणि एक मऊपणा येतो. तर पूर्ण खवा मी इथे मेल्ट करून घेते आहे. बघा मस्त. आता आपल्याला हा खवा मेल्ट झाल्यावरती या हलव्यावर झाकण ठेवून एकदा वाफ घेऊन घ्यायची आहे, जेणेकरून त्याला एक छान असा रेडिश कलर येतो हलव्याला. मी तुम्हाला दाखवते. बघा इथे थोडं पाणी राहिलं आहे, तर हे पाणी संपूर्ण निघून जायला पाहिजे या पद्धतीने. बघा आता मी यामध्ये घालते आहे वेलची पूड आणि जायफळ पावडर. तर याचंसुद्धा प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देणार आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. आणि आपण जे काजू बदाम अगोदर करून घेतले होते ते सुद्धा यामध्ये मी या पद्धतीने घालते आहे. आणि याला छान थिकनेस येईपर्यंत आपल्याला हे असंच पद्धतीने कढईमध्ये परतवायचं आहे. मस्त तुम्ही जितकं जास्त परतवाल तितका तुमचा हलवा छान टिकेल. तुम्ही बघू शकता आपल्या हलव्याला एक मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे जाड किस केल्यामुळे, आणि खवासुद्धा कुठे कुठे दिसतोय आणि त्याची जी चव आहे ना ती इतकी मस्त लागते खव्याची. बघा हलवा आपला रेडी झालेला एकदम भारी दिसतोय. मुलांना तर हा हलवा फार आवडतो. गाजर कुठल्याही प्रकारचं सॅलड खायला मुलं फार कंटाळा करतात, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना हलवा करून खाऊ घालू शकता. थंडीमध्ये असा गरमागरम हलवा मिळाला तर खूपच मजा येते. इथे तुम्ही बघू शकता की आपला जो थिकनेस आहे हलव्याचा तो कसा खूप पातळ नाही आहे आणि खूप घट्ट पण नाही आहे. मस्त पेढ्याचा आदला जो फॉर्म असतो ना तो तिथपर्यंत आपल्याला हलवा आणून सोडायचा आहे. बघा असा लाल लाल हलवा जर आपल्या ताटामध्ये असेल तर ताटाला एक छान रूप येतं आणि तुम्ही असा मस्त टेस्टी आणि फटफट होणारा गाजरचा हलवा कधी करून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका विंटर स्पेशल रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, माझं यूट्यूब चॅनल बघत राहा. Thank you.